दिवशी आले असतील. मुख्यमंत्र्यांचीही जबाबदारी होती. आज ते परिवार काय विचार करत असेल, त्यांची मुलं असतील, आई वडील असतील, भावंड असतील, काय विचार करत असेल, हे सगळं टीव्हीवर बघायला मिळतंय. मग मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलपणा दाखवून का नाही कारवाई त्यावेळी केली? खरं तर माझी मागणी परत परत हीच राहील की ते ज्या फोटोमध्ये आहेत त्यांना भर चौकात फाशी ही दिली पाहिजे.
आदित्यजी, वाल्मिक कराड यांचा राईट हँड असलेला अ, सौरभ कराड आता सातपुडा बंगल्यावर धनंजय मुंडे यांच्या सोबत भेटीला आहे. अजूनही धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या माणसांची भेट घेते.
आणि काल मुख्यमंत्र्यांनी लपत जाऊन सगळ्यांची भेट घेतलेली आहे, आपल्याला माहिती आहे, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे काल संध्याकाळची गोष्ट आहे. मग हे सगळं जे चाललंय, जर मंत्री महोदय हे सगळे एकामेकांमध्ये मंत्रिमंडळ असं एकामेकांचे हात पकडून असेल तर मग या राज्यात आम्ही न्याय, कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा करायची का? जसं संतोष देशमुखचा विषय तसं सूर्यवंशीचा देखील विषय परभणीतला, तिथे देखील लोक आक्रोश करत आहेत, पण काही कुठे आम्हाला सांगितलं जात नाही.
आदित्य, जसं जसं अबू आझमींच्या संदर्भात तुम्ही आता बोललात, परंतु हेच अबू आझमी काही महिन्यांपर्यंत तुमच्या बरोबर होते. आज तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी
बघा, म्हणून आमची भूमिका स्पष्ट आणि अशीच भूमिका मुख्यमंत्र्यांची असली पाहिजे, कोण सोबत असेल किंवा नसेल, कोणी चुकला तर त्याच्यावर दयामाया क्षमा नाही, कारवाई झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करताय?
मला वाटतं एकंदरच पाच वर्ष अशीच काढायची ठरवलेलं आहे. आता बघा ना तुम्ही, मिंदेंचे एक एक घोटाळे बाहेर येतात. एसटी बसचा घोटाळा आला, कारवाई झाली. एमएमआरडीचा घोटाळा आला, कारवाई झाली आहे. फ्रान्स देशाच्या देशदूतांनी पत्र लिहिलंय, कारवाई झाली.
आदित्यजी, धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करतात, याच्या मागचं काय?
हे आता तुम्ही त्यांना आणि दादांना विचारा कोण कोणाच्या बाजूने.
काय कारवाई केली पाहिजे तुम्ही म्हणताय?
काय?
सोलापूरकर असेल, कोरडकर असेल किंवा अबू आझमी.
मी तर हेच सांगतोय, सोलापूरकर किंवा कोरटकर असेल किंवा आबू आझमी असेल, अशी कारवाई झाली पाहिजे की कोणाची हिंमत नाही होता कामा महाराजांचा इथे अपमान करण्याची आणि कुठच्याही महापुरुषाचा.
महाराज म्हणा, संभाजी महाराज आता थोड्या वेळापूर्वी येऊन गेले, त्यांचं असं म्हणणं आहे की अबू आझमींना महाराष्ट्रातच ठेवता कामा नये.
नक्कीच. आणि माझी तर मागणी हीच राहील की त्यांनी ही पण मागणी करावी की कोरटकर आणि सोलापूरकर वर पण कारवाई झाली पाहिजे, कोश्यारीवर पण कारवाई झाली पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांचा अपमान हा सगळ्यात मोठा इथे अपराध असायला पाहिजे.